म्हणून प्रदूषण नियंत्रणात आलं नाही, रोजगाराच्या संधी नाही, म्हणून पोरांचं विदर्भाबाहेर म्हणजे इंडस्ट्रियल कॉरिडॉरमध्ये जिथे मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक आणि नवी मुंबई इथे स्थलांतर थांबलं नाही आणि विदर्भामध्ये सव्वीस पैकी तेवीस खनिज, सत्तर टक्के वीज, चौपन्न टक्के जंगल एवढं असतानाही आपल्याकडे फक्त ती दोन खनिजावर आतापर्यंत उद्योग होते, ते म्हणजे कोळसा, कोळशावरची वीज आणि दुसरं म्हणजे सिमेंट. हे सगळे प्रदूषण करणारे. आत्ता कुठे लोखंडावर आधारित एक उद्योग वाढून चौपन्न हजार चाळीस कोटी झालं होतं. तेव्हाही सरांनी नवे कर लावले नाही, वीस टक्के विजेचे दर कमी केले तरी खर्च होता बावन्न हजार तीनशे ऐंशी कोटी, म्हणजे सोळाशे साठ कोटी रुपये तिथे झालं असतं. हे चित्र आहे. हे राज्य आज परिपूर्णपणे दिवाळखोरीत निघालं आहे. म्हणजे एकोणनव्वद हजार रुपये कंत्राटदारांची देणी देऊ शकत नाही. विदर्भाच्या सिंचनाच्या अनुशेषाचे पैसे. देशाच्या स्वातंत्र्याच्या लढाईत नऊ ऑगस्टला गांधीजींनी गोऱ्यांना चालते व्हा आणि भारतीय माणसांना करा किंवा मरा असं म्हटलं. त्याच धर्तीवर आम्ही केंद्र सरकारने घटनेच्या आर्टिकल तीन प्रमाणे विदर्भाचं राज्य तत्काळ निर्माण करावं म्हणून Maharashtra या क्रांतिदिनी महाराष्ट्रवादी विदर्भवादी विदर्भ विदर्भ विरोधी चले जाओ असं म्हणतो. जरासंधा वधात जरासंधानी जसं म्हटलं होतं, जसं सरकार नावाच्या यंत्रणेला आम्ही म्हणतो की तू बहुरूपी खेळसी सोंगे, कोणते युद्ध जिंकिले अंगे, वेडे भाबडी भाविके बनंगे, देवाच्या धर्माच्या नावावर मत म्हण तुझे शूरत्व त्या माझी. आणि म्हणून आम्ही या सरकारला म्हणणार आहोत, तुमच्या भुजेत नाही बळ, आता विदर्भ सोडून पळ.
आंदोलन कसं राहणार?
आंदोलन आम्ही बारा ते चार या वेळामध्ये संविधान चौकात निदर्शनं करणार आहोत, घोषणाबाजी करणार आहोत, केंद्र सरकारपर्यंत तो आवाज जाईल असं करणार आहोत, कारण Maharashtra आचं सरकार दिवाळखोरीत निघालं असं सांगणार आहोत. राज्याचं उत्पन्न पाच लाख साठ हजार कोटी, कर्ज व्याज मिळून नऊ लाख त्र्याऐंशी हजार कोटी, ब्रह्मदेवाला मुख्यमंत्री केलं तरी हे राज्य सक्षम होऊ शकत नाही. आणि म्हणून एकशे वीस वर्षाची ही लढाई कायमची केंद्राने राज्य विदर्भाचं निर्माण करून संपवावी या तऱ्हेने आमचा सगळा कार्यक्रम आहे.